नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात विचित्र हवामान बदल पाहायला आपल्याला मिळतोय. सध्या उन्हाचा तडाखा चांगलाच जाणवत आहे. अशातच वातावरणात कमालीचे बदल पाहायला आपल्याला मिळत आहे. महाराष्ट्रात एकीकडे अवकाळी पाऊस तर दुसरीकडे उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट आपल्याला देण्यात आलेला आहे हवामान विभागाकडून. राज्यात एकीकडे तीन दिवस काही भागात अवकाळी पाऊस पडतोय तर दुसरीकडे आता काही जिल्ह्यात पुढचे तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. खास करून सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यात पुढचे तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रासह विदर्भात पावसाची शक्यता आता हवामान विभागाकडून सांगण्यात आली आहे. एकीकडे राज्यात तापमानाचा पारा चढला आहे तर दुसरीकडे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांची चिंता वाढण्याची बातमी आहे. राज्यातील काही भागात पुढील दोन तीन दिवसात अवकाळी पाऊस कोसळण्याचा अंदाज असल्याचे खात्याने वर्तवले. मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यासह विदर्भाची पावसाची शक्यता सांगण्यात आली. विजांच्या कडकडांसह वादळी आणि सोसाट्याच्या वाऱ्यांचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकटांसह वादळ, सोसाट्याचा वारा देखील सांगण्यात आलेला आहे. पाऊस तीस ते चाळीस मिली मिलीमीटर प्रति तास एवढ्या वेगाने येण्याची शक्यता त्यांनी सांगितली. ज्यात दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढत चालला आहे, त्यामुळे गरज नसल्यास घराबाहेर पडणं टाळा, कारण सोलापूर जिल्ह्यात बंदाच यंदाच्या मोसमातील सर्वाधिक तापमानाची नोंद आपल्याला आता बघायला मिळते. करमाळाजवळील जेजूरमध्ये बेचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद मार्चमध्ये झाली. तर राज्यासह मराठवाड्यातील परभणी, नांदेड, बीड, उदगीर, जळगाव इथे तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेलं आहे. त्यामुळे नागरिक उकाड्याने हैराण झाले. तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. त्यामुळे नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन देखील प्रशासनानं यावेळेस आपल्याला सांगितलं आहे. तर विदर्भात आता पावसाची शक्यता त्यांनी सांगितली. पावसाचा फटका तेथील शेतकऱ्यांना बसू शकतो. अमरावतीमध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस बरसला, कालच झालेला आहे. यामुळे गहू या संत्र्यांसह भाजीपाला पिकांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालं. अवकाळी अवकाळी होत असलेल्या पावसामुळे शेतकरी पुन्हा चं चिंतेत पडलेले आहे. तर पावसामुळे शहराच्या अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला आहे. तसेच नागरिकांनी तारांबळ यामुळे उडाले. वाशिम जिल्ह्यातही अवकाळी पावसाची जोरदार हजेरी काल लागली. तापमान चाळीस अंश सेल्सिअस असताना दुपारी जिल्ह्यातील काही ठिकाणी अचानक विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसला. उकाड्याने हैराण नागरिकांना यामुळे काहीसा दिलासा मिळाला. मात्र पावसामुळे आंबा बागांसह उन्हाळी पिकांचा फटका याच्यावर बसला आणि पुढे याचे जे काही रेट असतात ते नक्कीच वाढतात. बट महत्त्वाचं म्हणजे शेतकरी ऑलरेडी हैराण आहे आणि त्याच्यामध्ये आता ही अवकाळी नुकसान भरपाई कधी शे शासनाला मिळेल ते बघण्यासारखे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.